भीम नमो बुद्धाय. भावानो बहिणो, झाली का तुमची चहा पाणी? झालीच असेल. 8 वाजायचं, आमची बी झाली. मी का नाही आज कढी करणार आहे बघा ताकाची. ताक आणलं हे बघा. हे आधी मी ताक घेतलंय आणि त्या ताकामध्ये मी हरभऱ्याचं चुनपीठ टाकले आणि कालवायले बघा. आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. आणि हे आहे हिरव्या मिरच्याचं, हे मी चटणी कुटून घेतली. लसूण आहे, कढीपत्ता आणि या तिख्या आहेत बघा. तिख्या आहेत. आता मी तिख्या काय करते, जशा कडून घेते.
आमच्या इकडे कढी म्हणतात, तुमच्या इकडे आमटी म्हणतात.
आमच्या इकडं गावंढळ भाषेमध्ये कढीच म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात तुम्ही बी सांगा. आता हे तिख्या आहेत, घेते कडवून बघा. हे बघा, तिख्या आपल्याला कळल्या. त्याच्यामध्ये आता मी जसा हे लसूण टाकते. लसूण आणि लगेच हे चटणी टाकते हिरव्या मिरच्याची. लय सोपी आहे करायला आणि उन्हाळ्याची तर लयच खाऊ वाटते, आंबट आंबट लय चांगली लागते. हे बी कहड आहे. त्याच्यामध्ये टाकायला हे कढीपत्ता. कढीपत्ता टाकते आणि जरा हलवून घेते याला. आता हे बघा, आता हे कढ आहे, छान वासही बी त्याचा सुटला आहे. आता याच्यामध्ये मी हे टाकून घेते. हे बघ, किती छान दिसायचं. आता याच्यामध्ये पाणी टाकते जरासं आणखी. छान. आता याला मी काय करते, हलविते बघा. जरा हलवीत राहायचं, नाही तर मग त्या आपल्या चुनपिठाच्या गाठी गाठी होतील. जराशी आणखीन टाकी ती, लेकरं खातील. बाहेर पुन्हा मी काय केलं, भात केला. कढीन भात लय लेकरायला आवडत आणि ज्वारीच्या भाकरी करते गरम गरम. आता याला काय करते मी, झाकून ठेवते 10-15 मिनिटं, जसं शिजू देते.
बघा भावानं बहिण, आपली कढी तयार आहे बघा, उकळी आली आणि मस्तपैकी छान दिसायली.
ते म्हणजे काय भया येईना झाल्या म्हणजे आली ती.
तिला मी हलविते जरासं.
या म्हणजे थांबा सांगतो.
त्याच्या मी शिजत शिजत आल्यानं हळद टाकली बघा.
वाटेल जाताना आम्हाला गाठ भेटली. चार पाच मास्तर पांढऱ्या गाडीची आली होती.
तुम्हाला बी आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
मागील सरचे हे.
बघा भावानो, आपला भात बी तयार आहे. मी काय करते आता, हे संघर्षाला वाढून द्यायली मी जरासा भात. ही कढी आपली. ही चपाती मी पीठ नाही म्हणून मी काय केले, चपात्याच केल्यात आज. तर कसं वाटलं गावरान जेवण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ए संघर्ष, काय तू?